श्री कमळेश्वर शिक्षण प्रसारक संस्थेच्या शताब्दी महोत्सवानिमित्त "हे बंध रेशमाचे" या भावस्पर्शी संगीत नाटकाचं सादरीकरण मोरजी येथील श्री दाडोबा क्रिएशनतर्फे करण्यात येणार आहे. कला, संस्कृती आणि नाट्य परंपरेला उजाळा देणारा हा विशेष कार्यक्रम संस्थेच्या शताब्दी उत्सवाला एक वेगळा सांस्कृतिक आयाम देणारा ठरणार आहे.
आ आ ऐसो बनरा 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 आ आ आ आ मूर्ख भोगितो राजवैभवा, मूर्ख भोगितो राजवैभवा, उमर मूर्ख भोगितो राजवैभवा. आ मूर्ख भोगितो राजवैभवा पंडित फिरत सुन रही हो, मूर्ख भोगितो राजवैभव.
मन आज झुरत असहाय, विकल मन आज झुरत असहाय, नाही मज चैन क्षण क्षण झुरती नैन कोणा सांगू, विकल मन आज झुरत असहाय, विकल मन विकल मन आज विकल मन आज विकल मन आज झुरत अस विकल मन आज झुरत असहाय, विकल मन विकल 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 मन आज झुरत असहाय, विकल मन आज, विकल मन आज, विकल मन आज.
फुलले त्याला पडले मोही, फुलले त्याला पडले मोही, सहज विसरला तो निर्मोही, सहज विसरला तो निर्मोही, चरणी आणीत नाही, चरणी आणीत नाही, मन पापी मानत नाही, मन पापी मानत नाही, मन पापी मानत नाही.
लागेल आणि राहायचं ठरलं तर वही जाना पडेगा उस मट्टी में.
अरे त्या माशी मातीची तू मला नको भीती घालूस. साऱ्यांनाच एक ना एक दिवस तिथंच जायचं असतं. पण बक्षी, कोणत्या पावलानं माणूस तिथं जातो ना यालाच महत्व असतं.
वहीच वहीच मैं सुनाता हूं. तिथं कत्तल होऊन जाण्यापेक्षा
नीच नीच.
अहो अहो असं
कालपर्यंत या अमीन मोहल्ल्याच्या रस्त्यावरून जा रस्ता कमर जमिनीपर्यंत झुकून मला सलाम करणारा तू माझ्या हवेलीत येऊन माझ्यावरच भुंकतो.
चाचा नहीं कुत्ता मैं या अल्लाह, ऐकून ठेव, उद्या उद्या या हवेलीचा मैं मैं मालिक होईन.
बक्षी चाचा, अरे ते स्वप्नात देखील आणू नकोस तू. ही हवेली तुझ्या हाती कधीच पडायची नाही. अरे ही हवेली तुझ्या हाती देण्यापेक्षा मी माझ्या हाताला जाऊन निघून जाईन.
काय बोलता हे?
ओ भाभी,
वही हिम्मत.
खान साहेब, ज्याला मन पकडता येत नाही ना तो मनगट पकडतो. औरत कधी जनानखानाला घाबरत नाही तर ती घाबरते तुझ्यासारख्या नामर्दाला. ज्यावेळी माणसं काही करत नाही ना त्यावेळी देवाचा हात पुढे होतो, पण तो पकडायचा धाडस माणसाच्या अंगी हवं असतं. तो बघ, तो बघ माझा देवाला.
संस्थेनं मागे वळून बघताना या संस्थेनं मला काय दिलं, या संस्थेनं मला गणित किती दिलं, सायन्स किती दिलं, मराठी, जॉग्रफी, इतर विषय मला काय शिकवले, यापेक्षा माझं साठ वर्ष सत्तर वर्ष जे काही आयुष्य असेल ते व्यतीत करण्यासाठी मला काय दिलं, हे सुरुवात मला या संस्थेनं दिली. त्या या संगीतात पुढे यायला किंवा संगीतात शिकायला प्रवृत्त व्हायला जी एक पहिल्यांदा आतून प्रेरणा यावी लागते, ती प्रेरणा मला या संस्थेनं दिली. कारण ते बालवय होतं, कळत नव्हतं की काय करायचं. कारण एस एस सी झाल्यानंतर, बारावी झाल्यानंतर शिक्षण.
शंभर वर्षांचा इतिहास त्याच्यावर विचार करतो त्यावेळी शंभर वर्षापूर्वी गोमंतकाची शैक्षणिक परिस्थिती काय होती, कम्युनिकेशनची साधनं त्यावेळी कशी असतील, लोकांची आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती काय असेल, यावर ज्यावेळी मी विचार करतो त्यावेळी मला प्रकर्षाने एक गोष्ट जाणवते आणि ती म्हणजे त्या काळात गोमंतकातील नव्याण्णव टक्के लोक हे शेती या एकाच व्यवसायावर अवलंबून होते.